भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास पाहिला तर अनेक पराक्रमी वीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केले. त्या सर्वांमध्ये एक नाव सर्वात पहिले आणि तेजस्वी आहे. mangal pande. ते एक असे सैनिक होते, ज्यांच्या धैर्याने संपूर्ण भारतात स्वातंत्र्याच्या चळवळीची पहिली ठिणगी पेटली.
त्यांच्या एका कृतीने संपूर्ण ब्रिटिश सत्तेला हादरा बसला आणि भारतात 1857 साली पहिल्या स्वातंत्र्ययुद्धाची सुरुवात झाली. म्हणूनच इतिहासात त्यांना भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचे पहिले शहीद म्हणून ओळखले जाते. मंगल पांडे यांचा जन्म 19 जुलै 1827 रोजी उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातील नगवा या लहानशा खेड्यात झाला. त्यांचे वडील बंडो पांडे आणि आई अभया देवी. ते ब्राह्मण कुटुंबातील असल्यामुळे धार्मिक संस्कार आणि संस्कृती त्यांच्या रक्तात होती. बालपणापासूनच ते बुद्धिमान, मेहनती आणि धर्मनिष्ठ होते. त्यांच्या मनात देशभक्तीची बीजे बालपणीच रुजली होती. त्या काळी भारतावर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य होते. कंपनीच्या अधिकाऱ्यांचे वर्तन भारतीयांप्रती अत्यंत अपमानास्पद होते. भारतीयांना कनिष्ठ समजले जाई, तर इंग्रज अधिकारी स्वतःला सर्वोच्च समजत. या अन्यायाची जाणीव हळूहळू अनेक भारतीयांना होत होती. आणि त्या प्रवाहात मंगल पांडे यांच्याही मनात संताप वाढत गेला. तरुण वयात मंगल पांडे यांनी ब्रिटिश सैन्यात भरती होण्याचा निर्णय घेतला. त्यांचा उद्देश देशसेवा करणे हा होता. 1849 मध्ये त्यांची भरती ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यातील 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री या रेजिमेंटमध्ये झाली. ही रेजिमेंट बंगालच्या बैरकपूर येथे तैनात होती. तिथे मंगल पांडे आपल्या प्रामाणिकपणामुळे आणि कर्तव्यदक्षतेमुळे ओळखले जाऊ लागले. त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये ते अत्यंत लोकप्रिय होते. ते धर्माचं पालन करीत आणि नेहमी सत्यासाठी उभे राहत. परंतु हळूहळू कंपनीच्या धोरणांमुळे त्यांच्यात असंतोष निर्माण झाला. 1850च्या दशकात ईस्ट इंडिया कंपनीने भारतात धार्मिक आणि सामाजिक दृष्टीने अतिशय संवेदनशील असे अनेक निर्णय घेतले. त्यांनी अनेक संस्थानांवर कब्जा केला, भारतीय शासकांना हटवले आणि धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप सुरू केला. त्यातच सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला तो होता नवीन एनफिल्ड रायफलचा. या रायफलमध्ये वापरले जाणारे कारतूस सैनिकांना तोंडाने चालवून उघडावे लागत होते. अशी बातमी पसरली की या कारतुसांवर गायीच्या आणि डुकराच्या चरबीचे आवरण असते. हिंदू सैनिकांसाठी गायीचे मांस अत्यंत अपवित्र मानले जात होते, तर मुस्लिम सैनिकांसाठी डुकराचे मांस निषिद्ध होते. यामुळे दोन्ही धर्मीय सैनिकांमध्ये रोष निर्माण झाला. हे केवळ धार्मिक अपमान नव्हते, तर भारतीयांच्या आत्मसन्मानावर घाव होता. सुरुवातीला कंपनीने या अफवा खोट्या असल्याचे सांगितले. परंतु कारतुसावरील चरबीचा वास आणि त्याचे स्वरूप पाहून सैनिकांना खात्री पटली की त्यांची फसवणूक केली गेली आहे. या घटनेने भारतीय सैनिकांमध्ये संताप उसळला. बैरकपूरच्या छावणीत ही असंतोषाची ज्वाला हळूहळू पेटू लागली. सैनिकांना असे वाटू लागले की इंग्रज त्यांना त्यांच्या धर्मापासून दूर ठेवण्याचा आणि त्यांना धर्मांतरित करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांविषयी तिरस्कार आणि बंडाची भावना वाढत गेली. या स्फोटक परिस्थितीत मंगल पांडे हे सर्वात धैर्यवान आणि स्पष्टवक्ते सैनिक ठरले. ते खुलेपणाने सांगू लागले की इंग्रज आपल्या देशाचा नाश करत आहेत.
आणि आपण याविरुद्ध उठले पाहिजेत. 1857च्या सुरुवातीला परिस्थिती अधिक ताणत गेली. मार्च महिन्यात बैकरपूर छावणीत नवीन कारतूस सैनिकांना वितरित करण्यात आले. अनेक सैनिकांनी त्यांचा वापर नाकारला. 29 मार्च 1857 रोजी संध्याकाळच्या सुमारास मंगल पांडे यांनी आपल्या शस्त्रांसह ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या विरोधात उघड बंड पुकारले. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना आवाहन केले की, उठा, हे धर्माचा प्रश्न आहे. आपण या अन्यायाविरुद्ध लढा दिला पाहिजे. त्यांच्या या हाकेमुळे छावणीत गोंधळ माजला.
इंग्रज अधिकारी सर्जंट मेजर हुसेन आणि ॲडज्युटंट वाघ या दोघांनी मंगल पांडे यांना पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यांच्यावर गोळी झाडली. सर्जंट हुसेन गंभीर जखमी झाला आणि ब्रिटिश सैन्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही घटना ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी अत्यंत धक्कादायक होती, कारण ही एका भारतीय सैन्याने उघडपणे कंपनीच्या अधिकाऱ्यावर हल्ला केलेली पहिली घटना होती. बैकरपूरच्या मैदानात शेकडो सैनिक उपस्थित होते, परंतु सुरुवातीला कोणीही मंगल पांडे यांना थांबवण्याचे धाडस दाखवले नाही. ते आपल्या स्थानावर ठाम उभे राहिले आणि हे आपल्या धर्माचा आणि देशाचा प्रश्न आहे, असे म्हणत त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना आव्हान दिले. नंतर इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना पकडले आणि त्यांच्यावर लष्करी न्यायालयात खटला चालवला. मंगल पांडे यांच्या न्यायप्रक्रिया फारच थोड्या वेळात पूर्ण झाली. इंग्रजांना अशी भीती वाटत होती की जर हा सैनिक जिवंत राहिला, तर इतर सैनिकही बंड करतील. त्यामुळे न्यायालयाने त्यांना देशद्रोह आणि राजविरोधी कृती या आरोपांखाली मृत्युदंडाची शिक्षा सुनावली. सुरुवातीला 18 एप्रिल 1857 ही फाशीची तारीख ठरवली गेली. परंतु इंग्रजांना वाटले की इतका वेळ मिळाला तर सैनिकांमध्ये सहानुभूती वाढेल. म्हणून त्यांनी तारीख पुढे आणून 8 एप्रिल 1857 रोजीच फाशी देण्याचा निर्णय घेतला. फाशीपूर्वी मंगल पांडे अत्यंत शांत होते.
त्यांनी कोणतीही भीती दाखवली नाही. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितले की, मी मरेन, पण माझ्या मृत्यूनंतर हजारो मंगल पांडे उभे राहतील. या शब्दांनी उपस्थित सर्व सैनिकांच्या मनात देशभक्तीची ठिणगी पेटली. मंगल पांडे यांच्या शौर्याने आणि बलिदानाने देशभरात एक आंदोलन निर्माण झाले. त्यांच्या मृत्यूनंतर केवळ काही आठवड्यांत मेरठ, दिल्ली, कानपूर, झाशी आणि इतर भागात सैनिकांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारले. यालाच नंतर इतिहासात 1857चे स्वातंत्र्ययुद्ध म्हटले गेले. त्यामुळे असे म्हणता येईल की बैरकपूरच्या मैदानावर मंगल पांडे यांनी जो बंडाचा पहिला गोळीबार केला, तीच गोळी भारताच्या स्वातंत्र्याची सुरुवात ठरली. त्यांनी आपल्या एका कृतीने ब्रिटिश सत्तेला हादरवून सोडले आणि भारतीयांच्या मनात आत्मसन्मानाची ज्योत पेटवली. इतिहासकारांचे मत आहे की मंगल पांडे हे केवळ धार्मिक भावना दुखावल्यामुळे नव्हे, तर इंग्रजांच्या दीर्घकालीन अत्याचारामुळे पेटले. त्यांना जाणवले की हा देश आपला नाही राहिला आहे आणि इंग्रज आपल्या संस्कृती, धर्म आणि ओळख नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांचे बंड हे एका व्यक्तीचे नव्हते, तर संपूर्ण राष्ट्राच्या सुप्त भावनांचे प्रतीक होते. त्यांचा आत्मविश्वास, त्यांच्या भाषणातील जोश आणि त्यांच्या मृत्यूसमयी दाखवलेली निडरता ही सर्व भारतीय सैनिकांसाठी प्रेरणादायी ठरली. या बंडामुळे ब्रिटिश सरकारने तातडीने शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, परंतु सत्य हे होते की त्यांच्या हृदयात आता भीती निर्माण झाली होती. एक साधा सैनिक इंग्रज साम्राज्याला आव्हान देऊ शकतो, हेच त्या काळात मोठं धाडस होतं.
म्हणूनच मंगल पांडे यांना भारतीय इतिहासात पहिला क्रांतिकारी म्हटले जाते. त्यांच्या शौर्याने भारतीयांना दाखवून दिले की स्वातंत्र्यासाठी बलिदान द्यावे लागते आणि भीती सोडल्याशिवाय स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकत नाही. मंगल पांडे यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण भारतात जणू एखादा ज्वालामुखी फुटला. त्यांच्या शौर्याची बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली. 8 एप्रिल 1857 रोजी जेव्हा त्यांना फाशी देण्यात आली, तेव्हा त्यांच्या सहकाऱ्यांच्या डोळ्यांत अश्रू नव्हते, पण राग आणि अभिमान होता. कारण त्यांनी एका भारतीय सैनिकाला स्वातंत्र्याच्या नावाखाली शहीद होताना पाहिले होते. हा प्रसंग केवळ एका व्यक्तीचा अंत नव्हता, तर एका क्रांतीचा जन्म होता. फाशीच्या दुसऱ्याच महिन्यात मेरठच्या छावणीत सैनिकांनी बंड पुकारले आणि त्या बंडाने 1857च्या भारतीय स्वातंत्र्ययुद्धाचे रूप धारण केले. 1857च्या मे महिन्यात मेरठ येथे भारतीय सैनिकांना नवीन रायफलची कारतूस वापरण्याचा आदेश देण्यात आला. सैनिकांनी ती नाकारल्यावर इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना तुरुंगात डांबले. हा अपमान सहन न झाल्याने 10 मे 1857 रोजी मेरठमधील सैनिकांनी उघड बंड पुकारले. त्यांनी तुरुंग फोडून कैद्यांना मुक्त केले. ब्रिटिश अधिकाऱ्यांवर हल्ला केला आणि दिल्लीकडे कूच केले. दिल्लीत त्यांनी बहादूर शाह जफर यांना सम्राट घोषित केले आणि ब्रिटिशांविरुद्ध युद्ध सुरू झाले. या बंडाने संपूर्ण उत्तर भारतात धुमाकूळ घातला. कानपूर, झाशी, लखनौ, इलाहाबाद, फैजाबाद, बरेली अशा अनेक ठिकाणी सैनिकांनी आणि नागरिकांनी ब्रिटिशांविरुद्ध शस्त्र उचलले. ही क्रांती अचानक घडलेली नव्हती. तिची बीजे बैरकपूरच्या मैदानावर मंगल पांडे यांनी पेरली होती. त्यांची कृती एक प्रेरणा बनली होती. मेरठचे सैनिक म्हणत होते की आपल्या मंगल पांडेने दाखवून दिलंय, आपणही उठलं पाहिजे. त्यांच्या नावाने सैनिक एकमेकांना जोम देत, बंडाचे आवाहन करत. या प्रकारे मंगल पांडे एक प्रतीक बनले, बंडखोरीचे, स्वाभिमानाचे आणि स्वातंत्र्याचे प्रतीक. ब्रिटिश सत्तेला सुरुवातीला या बंडाचे स्वरूप समजले नाही. त्यांनी ते केवळ काही असंतुष्ट सैनिकांचे बंड म्हणून दुर्लक्ष केले. पण लवकरच परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. भारतीय सैनिकांना लोकांचा पाठिंबा मिळू लागला. अनेक ठिकाणी सामान्य लोकही शस्त्र उचलून ब्रिटिशांविरुद्ध लढू लागले. इंग्रज अधिकाऱ्यांच्या नजरेत आता प्रत्येक भारतीय संशयित ठरला. त्यांनी निर्दयीपणे बंडखोरांना पकडून ठार मारण्यास सुरुवात केली. पण जेवढे दडपशाही वाढत गेली, तेवढेच बंडाची ज्वाला पेटत गेली. झाशीची राणी लक्ष्मीबाई, कानपूरचे नानासाहेब पेशवा, दिल्लीचे बहादूर शाह जफर, तात्या टोपे, बेगम हजरत महाल अशा अनेक वीरांनी या बंडात भाग घेतला. सर्वांचे उद्दिष्ट एकच होते, परकीय सत्तेला भारतातून हद्दपार करणे. हे सर्व योद्धे जरी आपापल्या प्रदेशात लढत असले, तरी त्यांच्या मनात प्रेरणा होती ती मंगल पांडे यांचीच. कारण त्यांनी दाखवून दिले की इंग्रज पराभूत होऊ शकतात, जर भारतीयांनी एकत्र येऊन लढा दिला तर. बंडाच्या काही महिन्यांतच दिल्लीवरून ब्रिटिश सत्तेचे तात्पुरते नियंत्रण गमावले गेले. उत्तर भारतात इंग्रजांना मोठ्या प्रमाणावर लढावे लागले. तथापि इंग्रजांकडे शिस्तबद्ध सैन्य, आधुनिक शस्त्रास्त्रे आणि पुरेसा निधी होता. भारतीय सैनिकांकडे त्या तुलनेने साधनसामग्री
आणि समन्वयाची कमतरता होती. अनेक ठिकाणी नेतृत्वाची एकसंबद्धता नव्हती. त्यामुळे बंड क्रमाक्रमाने कमकुवत होत गेले. तरीही या लढ्याने ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावर पहिला मोठा प्रहार झाला. ब्रिटिश सरकारला जाणवले की भारतीयांचा राग आणि स्वाभिमान आता उफाळून आला आहे आणि त्यावर कायमचे दडपण ठेवणे शक्य नाही. 1857 चे हे युद्ध अखेरीस 1858 पर्यंत चालले. इंग्रजांनी मोठ्या प्रमाणावर सैनिक पाठवले, बंडखोरांना पकडले आणि क्रांती दडपून टाकली. हजारो भारतीय सैनिक आणि नागरिक मारले गेले. पण या युद्धाने इंग्रजांच्या मनात भीती निर्माण केली. ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली आणि भारत थेट राजसत्तेच्या ताब्यात गेला. 1858 मध्ये राणी व्हिक्टोरियाने भारतावर थेट नियंत्रण घेतले. इंग्रजांनी कंपनी विसर्जित केली आणि ब्रिटिश राज या नावाने नवे राज्य सुरू केले. मंगल पांडे यांचा बळी जरी तत्कालीन काळात एक पराभव ठरला असला, तरी त्यांचा आत्मा अखंड राहिला. त्यांनी दाखवून दिले की स्वातंत्र्याच्या लढ्याची सुरुवात केवळ तलवारीने नव्हे, तर मनातील आत्मविश्वासाने होते. त्यांच्या शौर्याने पुढच्या पिढ्यांना प्रेरणा मिळाली. जेथे 1857 चे बंड अपयशी ठरले, तेथे 1905 नंतरचे स्वदेशी आंदोलन, 1920 चे असहकार आंदोलन आणि अखेर 1947 चे स्वातंत्र्य हे त्या चळवळीचे पुढचे टप्पे ठरले. प्रत्येक भारतीय क्रांतिकारीने मंगल पांडे यांचे नाव सन्मानाने घेतले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या नंतरच्या स्वातंत्र्यवीरांवरही त्यांच्या शौर्याचा प्रभाव दिसतो. भगतसिंग म्हणत असत की पहिला गोळीबार मंगल पांडेने केला. पुढे तोच आत्म्याच्या रक्तात पेटला. अशा प्रकारे मंगल पांडे भारतीय क्रांतीचे आद्य प्रेरणास्थान ठरले. त्यांच्या जीवनकथेवर अनेक नाटकं, कादंबऱ्या आणि चित्रपट बनवले. 2005 साली आलेल्या मंगल पांडे the rising या चित्रपटाने तर त्यांची कहाणी नव्या पिढीपर्यंत पोहोचवली. मंगल पांडे यांचे योगदान केवळ एक सैनिकाच्या धैर्यापर्यंत मर्यादित नाही. त्यांनी भारतीय समाजात राष्ट्रीयतेची भावना निर्माण केली. त्या काळात धर्म, जाती, प्रदेश यांच्या नावावर भारतीय समाज विभागलेला होता. परंतु मंगल पांडे यांच्या बंडाने हे दाखवून दिले की स्वातंत्र्य ही सर्वांची एकत्रित जबाबदारी आहे. हिंदू-मुस्लिम सैनिक एकत्र आले, कारण त्यांचा अपमान एकाच कारणाने झाला होता. त्यामुळे हे बंड राष्ट्रीय ऐक्याचेही प्रतीक ठरले. त्यांच्या बलिदानानंतर बैरकपूरमध्ये त्यांची आठवण जपली गेली. आजही तिथे त्यांचे स्मारक आहे, जिथे त्यांनी इंग्रजांविरुद्ध पहिला गोळीबार केला होता. भारत सरकारने त्यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट जारी केले आहे. अनेक शाळा, रस्ते आणि संस्थांना त्यांचे नाव देण्यात आले आहे. उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यात त्यांच्या जन्मस्थळी दरवर्षी मोठ्या प्रमाणात श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला जातो. लोक तिथे जाऊन त्यांना भारताचा पहिला शहीद म्हणून वंदन करतात. इतिहासकारांनी त्यांच्या भूमिकेचे विविध अर्थ लावले आहेत. काहींच्या मते त्यांचे बंड धार्मिक भावनेतून झाले, तर काहींच्या मते ते सामाजिक अन्यायाविरुद्धचा पहिला उठाव होता. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की मंगल पांडे यांचा बंड हा एकच उद्देश डोळ्यासमोर ठेवून झाला: परकीय सत्तेविरुद्ध भारतीय आत्म्याचा उदय.
त्यांच्या मृत्यूनंतर इंग्रजांनी जरी सैन्यात कठोर शिस्त लावली, तरी सैनिकांच्या मनात असलेली बंडाची ज्वाला पूर्णपणे विझवता आली नाही. उलट ती पुढच्या पिढीत रूपांतरित झाली आणि अखेरीस 1947 साली भारताने स्वातंत्र्य मिळवले. मंगल पांडे यांच्या व्यक्तिमत्त्वात तीन गोष्टी विशेष ठळक दिसतात: त्यांचा धर्माभिमान, त्यांचा देशप्रेम आणि त्यांची निर्भयता. त्यांनी जेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांवर गोळी झाडली, तेव्हा त्यांना माहीत होते की पुढे त्यांना मृत्यू निश्चित आहे. तरी त्यांनी मागे हटले नाही. त्यांच्यासाठी जीवनापेक्षा स्वाभिमान महत्त्वाचा होता. त्यांचे हे वाक्य प्रसिद्ध झाले, "स्वातंत्र्य हा जन्मसिद्ध हक्क आहे." पुढे लोकमान्य टिळकांनी हेच विचार आपल्या घोषवाक्यात मांडले. म्हणजेच मंगल पांडे यांचे विचार अनेक नेत्यांच्या विचारधारेचा पाया ठरले. भारतीय इतिहासात मंगल पांडे यांना स्वातंत्र्य संग्रामाचे अग्रदूत म्हटले जाते. त्यांनी जरी आपले आयुष्य तरुण वयात गमावले, तरी त्यांचा प्रभाव शतकानुशतके टिकून आहे. ब्रिटिश राजवटीने त्यांना बंडखोर म्हटले, पण भारताने त्यांना वीर म्हणून मान दिला. त्यांचा मृत्यू म्हणजे एका युगाची सुरुवात होती. 1857 नंतर भारतातील लोकांची मानसिकता बदलली. भीतीच्या जागी आत्मविश्वास आला आणि गुलामगिरीच्या साखळ्या तोडण्याची प्रेरणा निर्माण झाली. त्यांचा बळी म्हणजे स्वातंत्र्याच्या बीजाचे रोप होते, जे पुढे फुलून भारतमातेच्या स्वातंत्र्यरूपी फळात परिवर्तित झाले. आजच्या पिढीने मंगल पांडे यांच्या बलिदानातून शिकण्यासारखे बरेच आहे. स्वातंत्र्य हे केवळ राजकीय स्थिती नसून एक मानसिक अवस्था आहे, हे त्यांनी दाखवून दिले. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणे आणि राष्ट्रासाठी त्याग करणे हीच त्यांची शिकवण होती. जेव्हा आपण इतिहासाच्या पानात त्यांचे नाव वाचतो, तेव्हा आपल्याला केवळ एक सैनिक दिसत नाही, तर एक विचार दिसतो की एक साधा मनुष्यही मोठा बदल घडवू शकतो, जर त्याच्यात निर्धार आणि धैर्य असेल तर. मंगल पांडे यांच्या कार्याने भारताच्या स्वातंत्र्याचा मार्ग तयार केला. त्यांनी ब्रिटिश साम्राज्याला दाखवून दिले की भारत झोपलेला नाही. एका सैनिकाने जेव्हा ब्रिटिश साम्राज्यावर गोळी झाडली, तेव्हा ती गोळी केवळ धातूची नव्हती, ती भारतीय आत्म्याची घोषणा होती. त्यांचे नाव आजही अमर आहे. प्रत्येक भारतीयाने जेव्हा स्वातंत्र्य दिन साजरा करतो, तेव्हा त्या आनंदाच्या मागे मंगल पांडे यांचे रक्त, त्यांचे बलिदान आणि त्यांची प्रेरणा लपलेली आहे. त्यांनी आपल्याला स्वाभिमान शिकवला, स्वातंत्र्याची किंमत समजावली आणि राष्ट्रभक्तीचा अर्थ सांगितला. अशा या अदम्य सैनिकाला भारतीय जनता आजही वंदन करते. त्यांच्या आयुष्याने दाखवून दिले की एक ठिणगी संपूर्ण जंगल पेटवू शकते. त्यांच्या एका गोळीने जे आंदोलन सुरू झाले, त्याने शेवटी संपूर्ण ब्रिटिश साम्राज्याला हादरा दिला. म्हणूनच इतिहासात लिहिले आहे की, जर बैरकपूरचा मंगल पांडे नसता, तर मेरठचे बंड कदाचित झालेच नसते. हा एक सैनिक होता, पण त्याच्या छातीत संपूर्ण भारताचे हृदय धडधडत होते. त्याचे नाव आहे मंगल पांडे, भारताचा पहिला स्वातंत्र्यवीर, ज्याने गुलामगिरीच्या काळोखात स्वातंत्र्याची पहिली ज्योत पेटवली.